नमस्कार, मी Divya Sanglikar आपले सगळ्यांचं जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आपण आज बोलणार आहोत की हृदयविकार असल्यास आपला रोजचा आहार कसा असला पाहिजे आणि अशा कोणत्या सोप्या स्टेप्स आहेत ज्या आपण आपल्या आहाराचं नियोजन करताना नक्की लक्षात ठेवल्या पाहिजे. सो ही सगळी डिटेलमध्ये माहिती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, पण तुम्ही जर का अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा, छोटीशी मेंबरशिप देऊन चॅनेलला जॉईन पण करा, जेणेकरून तुमचे जे प्रश्न येतात, कमेंट्स येतात त्यांना आम्ही प्रायोरिटीवरती उत्तरं देऊ शकतो. सो हृदयविकारामध्ये आपला आहार कसा असला पाहिजे हे तर आपण जाणून घेऊ, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला काय वाटतं की आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी सर्वोत्तम आहार किंवा सगळ्यात छान खाद्यपदार्थ कोणता आहे जेणेकरून आपल्या हृदयाचं आरोग्य एकदम छान राहू शकतं? खालती कमेंटमध्ये नक्की लिहा, बघूयात कोणाकोणाला ह्याचं नक्की उत्तर माहिती आहे. सो जेव्हा हृदयविकार आहे किंवा त्याचा धोका आहे असं म्हटल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट जी करणं अपेक्षित आहे किंवा डॉक्टर सुद्धा सांगत असेल तुम्हाला, ते म्हणजे तुमचा आहार आणि विहार हा बदला. नक्कीच औषधोपचार आणि जी इमर्जन्सी केअर आहे ती तर येतेच, पण त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर किंवा औषधोपचार आणि कुठलीही प्रोसिजर अवॉइड करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचा घटक जो असतो तो म्हणजे आपली जीवनशैली सुधारणे. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की जस्ट फॉर हार्टमध्ये आपण डॉक्टर कुलकर्णी सर जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्डियाक रिहॅब प्रोग्राम चालवतो, जिथे असे रुग्ण ज्यांना हृदयविकाराचा त्रास होऊन गेलेला आहे किंवा त्याची रिस्क जास्त आहे त्यांना तीन महिने एक स्पेशल प्रोग्राममध्ये घेतलं जातं आणि त्यांची lifestyle मॉडिफाय करण्याचा प्रयत्न केला जातो, मार्गदर्शन केलं जातं, जिथे तीन ते चार डॉक्टर्स त्यांच्याबरोबर रेग्युलरली काम करत असतात. सो आता ह्या प्रोसेसमध्ये lifestyle मॉडिफिकेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे ते म्हणजे जेव्हा केव्हा आपण हृदयाचं आरोग्य आणि आपला आहार ह्याचा विचार करतो तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे आपला portion control, राईट. सो आता इथे कुठेही मी डायरेक्टली वजन कमी करा किंवा कमी कॅलरीचा डाएट घ्या असं नाही म्हणत आहे, पण ओव्हरऑल असे कित्येक स्टडीज झालेले आहेत आणि ज्याच्यातनं लक्षात आलं आहे की गेल्या काही वर्षांमध्ये आपण ज्या पोर्शन साईजेस जे आहेत आपले ते खूप वाढत गेलेले आहेत. म्हणजे ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आपण जेव्हा बाहेर जाऊन खातो, एक पंचवीस वीस वर्षांपूर्वी आपल्याला जो कॉफीचा कप होता तो फक्त एवढा होता, पण आजच्या काळामध्ये आपल्याला लार्ज कॉफी मिळते, राईट, ज्याचा साईज एवढा झालेला आहे. ह्या पोर्शन साईजमुळे काय होतं की आपल्याला ज्या अननेसेसरी एम्प्टी कॅलरीज आहेत त्याचं कन्झम्पशन वाढतंय. ओके, सो हृदयविकार जर का टाळायचा असेल आणि आपल्याला आपलं निरोगी आरोग्य राखायचं असेल तर आपण रोजच्या आहारामध्ये, रोजच्या जीवनामध्ये portion control करतोय की नाही ह्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. मग हा portion control आपण जेव्हा बाहेर जाऊन खातो, इटिंग आउट होत असेल, ट्रॅव्हलिंगमध्ये होत असेल तरी सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. आणि घरी जेव्हा खात असू तेव्हा सुद्धा आपली खाण्याची प्लेट कशी आहे ह्याकडे सुद्धा लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
Right? So overall portion control केल्यामुळे काय होईल की आपलं जे कार्बोहायड्रेट, फॅट्स, प्रोटीन ह्याचा इंटेक आहे तो कुठे ना कुठेतरी बॅलन्स होईल, राईट? आणि ह्याचा इनडायरेक्टली इफेक्ट किंवा इनडायरेक्टली फायदा आपल्याला आपलं वजन नियंत्रणामध्ये ठेवण्यामध्ये नक्की होईल. कारण की असं लक्षात आलंय की जर का आपलं वजन जास्त असेल तर त्याचा परिणाम आपल्या ब्लड प्रेशरवरती आणि आपल्या हृदयाच्या आरोग्यावरती सुद्धा इनडायरेक्टली होतच असतो. दुसरी गोष्ट जी आपल्याला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे हृदयाचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी जास्तीत जास्त फळं आणि भाज्या खाणं आवश्यक आहे. आता तुमच्यापैकी बरेच जणांनी डॅश डाएट म्हणजे dietary approach to manage your blood pressure किंवा your heart health याबद्दल ऐकलेलं असेल. सो या डॅश डाएटनुसार दिवसभरामध्ये आपण किमान सहा वेगवेगळी फळं आणि भाज्या खाणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जर का हे होत नसेल आणि आपण ह्या फळं आणि भाज्यांच्या ऐवजी प्रोसेस फूड खातोय किंवा आपण भलतंच काहीतरी खातोय, बिस्किटं, फरसाण ह्यासारख्या गोष्टी जर का नमकीन ह्यासारख्या गोष्टी आपल्या रुटीनमध्ये असतील तर त्यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं. सो सकाळच्या जेवणापासून, सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणामध्ये दरवेळेस तुमची निम्मी प्लेट जी आहे ती भाज्या किंवा फळांनी भरलेली असली पाहिजे. दोन जेवणांच्या मध्ये सुद्धा भूक लागली तर तुम्ही फायबरस फळं खाऊ शकता, जसं हृदयासाठी डाळिंब चांगला आहे, पेरू चांगला आहे. त्याच्यानंतर तुम्ही बीटरूट घेऊ शकता जे आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी चांगलं आहे. सो ह्यासारखी भाज्या आणि फळं तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि किमान किती, चार ते सहा सर्विंग्स. सो एक सर्विंग म्हणजे एक वाटी भरून कोशिंबीर किंवा एक वाटी भरून भाजी आणि साधारण एक कुठलंही मीडियम आकाराचं फ्रूट म्हणजे मीडियम आकाराचं ॲपल झालं किंवा छोट्या साईजचा पेरू झाला किंवा एक वाटीभर डाळिंबाचे दाणे झाले, एक वाटीभर पायनॅपल झालं, ह्यासारखी भरपूर सीझनल फळं आपण घेतली तर त्यातनं आपल्याला अँटीऑक्सिडंट्स मिळतात, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए मिळतं, फायबर मिळतं, जे इनडायरेक्टली आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. याचा एक आपण दुसऱ्या बाजूने जर का विचार करायचा झाला तर याचा फायदा असा आहे की आपण जेव्हा आपला फायबर इंटेक वाढवतो आपल्याला ऑटोमॅटिकली आपलं कोलेस्ट्रॉल आणि जे ट्रायग्लिसराइड्स आहेत ते आपल्याला मेंटेन करायला मदत होते. आणि जर का एक्सेस ट्रायग्लिसराइड्स असतील सुद्धा तर या फायबरच्या माध्यमाने फायबर काय करतं की हे जे एक्सेस कोलेस्ट्रॉल असतं त्याला बाइंड करतं आणि आपल्या सिस्टीममधनं बाहेर काढून टाकायला मदत करतं, राईट? सो जर का आर्टरीजमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा अजून कुठल्याही प्रकारचे हृदयविकाराचे धोके आहेत असं डॉक्टरांनी सांगितलं असेल तर नक्की तुम्ही एकदा डायटिशियन बरोबर बोलून घ्या की तुम्ही रोजच्या आहारामध्ये किती फळं आणि भाज्या घेताय, हवे त्या प्रमाणात घेत आहात की नाही हे सुद्धा नक्की पडताळून पहा. तिसरी गोष्ट जी आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे जे काही आपण धान्य घेतोय त्याच्यामध्ये फायबर भरपूर आहे. अनपॉलिश केलेली धान्य आपण आपल्या आहारामध्ये घेतोय म्हणजे हातसडीचा तांदूळ झाला किंवा गव्हाच्या ऐवजी पॉलिश केलेल्या गव्हाच्या ऐवजी दलिया झालं, आपले जे मिलेट्स आहेत ते झालं, ज्वारी, बाजरी, ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, भरपूर प्रमाणात फायटोन्यूट्रिएंट्स असतात जे इनडायरेक्टली आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी हेल्पफुल असतात, राईट. चौथ्या स्टेपमध्ये आपल्याला अत्यंत आवश्यक आहे, जे महत्त्वाचं माहीत असणं आवश्यक आहे ते म्हणजे अनहेल्दी फॅट्स. ओके, की हृदयविकारामध्ये आपण कोणतं तेल वापरायचं, कोणतं तेल नाही वापरायचं किंवा कुठल्या प्रकारचे फॅट्स आपल्या आहारामध्ये असणं अपेक्षित आहे हे तुम्हाला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. जसं आपण म्हणतो की जर का प्लेक फॉर्मेशन किंवा रक्त घट्ट होतं किंवा रक्त पातळ करण्यासाठीची औषधं दिलेली असतील तर त्या केसमध्ये आपल्या आहारामध्ये सॅच्युरेटेड फॅट कमी असणं असलं पाहिजे, ट्रान्स फॅटी ॲसिड्स कमी असले पाहिजेत. आता हे आपल्याला कशातनं मिळतात तर हे सर्वसाधारणपणे आपल्याला बटर, त्याच्यानंतर फुल क्रीमचं दूध, म्हशीचं दूध किंवा आपण जर का मार्गारीनचा उपयोग होत असेल, बेकरी प्रोडक्ट्स खूप असतील, खारी टोस्ट, बिस्किट, क्रीमवाले बिस्किट, क्रीम रोल्स ह्यासारखे पदार्थ जर का तुम्ही ऑन अँड ऑफ सुद्धा तुमच्या रुटीनमध्ये घेत असाल तर सॅच्युरेटेड फॅटचा इंटेक होतोय. आणि याआधी सांगितलेले मी कितीही उपाय तुम्ही केले पण सॅच्युरेटेड फॅट सतत असंच घेत राहिलो तर ह्याचा आपल्या हृदयावरती अविपरीत परिणाम नक्की होऊ शकतो. सो ह्या सगळ्या प्रकारच्या फॅट्सच्या ऐवजी आपण ऑलिव्ह ऑइल घेऊ शकतो, आपण जे करडईचं तेल आहे ते घेऊ शकतो. हृदयाच्या आरोग्यासाठी राईस ब्रॅन ऑइल चांगलं आहे ते आपण वापरू शकतो. आणि ह्या प्रकारचं तेल जे आहे ते आपण रोजच्या कुकिंगमध्ये सुद्धा नक्की वापरून आपलं हृदयाचं आरोग्य जे आहे ते अत्यंत छान प्रकारे मेंटेन करू शकतो. आता फॅटबद्दल बोलल्यानंतर किंवा कुकिंग ऑइलबद्दल बोलल्यानंतर पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे प्रोटीन. सो प्रोटीन आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कुठल्या प्रकारचं प्रोटीन आपण आपल्या आहारामध्ये घेतलं पाहिजे. सो जर का हृदयविकाराचा धोका असेल किंवा ओव्हरऑल हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर लो फॅट प्रोटीन आपल्या आहारामध्ये असणं आवश्यक आहे. हाय फॅट प्रोटीन म्हणजे काय की हाय फॅट प्रोटीन म्हणजे आपलं चीज झालं, ज्याच्यामध्ये तुम्हाला वीस ग्रॅम प्रोटीन तर मिळतंय पण तुम्हाला तेवढंच अठरा ग्रॅम फॅट सुद्धा मिळतंय. किंवा रेडमीट झालं, चिकन झालं, ह्या सगळ्यातनं आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये फॅट मिळतं. सो ते अवॉइड करणं आवश्यक आहे. त्याच्याऐवजी तुम्ही चांगले जे फॅट्स आहेत म्हणजे जसं फिश झालं किंवा आपल्या ज्या ऑइल सीड्स असतात म्हणजे चिया सीड झालं, फ्लॅक्स सीड्स झालं, ह्या गोष्टी आपण आपल्या रुटीनमध्ये घेऊ शकतो ज्याच्यातनं प्रोटीनसुद्धा मिळतात. ओके, याशिवाय ज्याच्यातनं फॅट्स नाही मिळत असे लो फॅट प्रोटीन ऑप्शन्स काय आहेत तर आपले जे कडधान्य आहेत ती सगळी कडधान्य, सोयाबीन आहे, टोफू आहे, ह्या गोष्टी आपण आपल्या रुटीनमध्ये नक्की इन्क्लूड करू शकतो. सहावी स्टेप जी हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे आणि जी आपल्याला आपल्या आहारामध्ये इन्क्लूड केलीच पाहिजे ती म्हणजे आपला मिठाचा इंटेक. येस, सॉल्टचा इंटेक साधारण हेल्दी जर का तुम्ही असाल, कुठलाही प्रॉब्लेम नाही, तर साधारण पाच ग्रॅम सॉल्ट घेऊ शकता. पण कुठल्याही प्रकारचा धोका असेल किंवा हृदयविकार झालेला असेल किंवा कुठल्या प्रकारची प्रोसिजर होऊन गेलेली असेल तर साधारण तुम्ही तो दीड ते तीन ग्रॅमपर्यंत ठेवू शकता, म्हणजे one point five gram to three grams. So म्हणजे आपण चमच्याच्या साईजमध्ये बोलायचं झालं तर साधारण अर्धा चमचा ते पाऊण चमचा एवढं मीठ तुम्ही पूर्ण दिवसभरामध्ये खाऊ शकता.
आता खरं तर मिठाचा जो इंटेक आहे तो प्रॉब्लेम आपण जे टेबल सॉल्ट घेतो त्याच्यामध्ये एवढा नाही आहे, पण जर का प्रोसेस फूड असेल म्हणजे पापड, लोणचं ह्यासारखी गोष्टी असतील किंवा काहीतरी खारे दाणे, खारे फुटाणे हे खायची सवय असेल तर ह्याच्यातनं सॉल्टचा जो इंटेक आहे तो वाढतो. त्यामुळे ह्या सॉल्ट घातलेल्या वस्तू ज्या आहेत त्या शक्यतो अवॉइड करणं अत्यंत उपयोगी ठरेल. सो या होत्या काही गाईडलाईन्स. जर का तुम्हाला हृदयविकार आहे किंवा तुमच्या घरामध्ये कुणालाही आहे, ज्यांना रिस्क आहे किंवा हाय रिस्क आहे, काळजी घ्यायला सांगितलेलं आहे, तर ह्या सहा गाईडलाईन्स त्यांनी वापरणं अत्यंत आवश्यक आहे. याच्याबरोबर योग्य तो विहार करणे म्हणजे व्यायाम करणं सुद्धा अपेक्षित आहे. पण जर का तुम्हाला कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स असेल आणि तुम्हाला असं वाटतं की मला परत हृदयविकाराचा धोका वाढू नये, तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. खालती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला तुम्ही मेसेज करा, जेणेकरून आम्ही आमच्या वैयक्तिक कन्सल्टेशन आणि आमचा जो कार्डियाक रिहॅबिलिटेशनचा प्रोग्राम आहे त्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती देऊ शकतो. धन्यवाद.